ठेवलं तर भरपूर दही वडे झाले तयार. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. 2 बॉक्स होते हे आणि काही जुने टॉप पण होते, तर 2 टॉप लागणार आहे इथे आणि 2 बॉक्स. तर काही वस्तू आणलेले असतील तर पडलेले होते, वरची साईड त्याची पूर्ण कट करून प्लेन करून घेतलं, ते पण उपयोगात येणार आहे. आणि त्याला या पद्धतीने हे श्रेयाचं टॉप होतं तर ते लावलं, खालच्या साईडनं ग्लूगननं चिटकवून घेतलं आणि जो आतला कपडा आहे तो पण व्यवस्थित असा लावून घेतला त्याला. त्याच्यानंतर जे वरचं कट केलेलं आहे त्याच्यापैकी जे मधलं आहे ते एक याला लागणार आहे आणि आडवे जे उभे असे 2 असतात तर ते पण लागणार आहे. आणि इथे माझं टॉप तसं जसं श्रेयाचं बसवलं तसं काही हे बसत नव्हतं, तर हे या पद्धतीने लावलेलं आहे. असं पूर्ण लावून घेतलं आणि साईडनं पण लावून घेतलं पूर्ण. त्याच्यानंतर आतली जी साईड आहे त्याला ते जे बॉक्सचेच होते 2 तर ते टाकून त्याच्यावर पण कपडा चिटकवून घेतला. आणि आता त्याच्यामध्ये ठेवायचे आहे कपडे. तर हे टॉप, त्याच्यानंतर जीन्स पॅन्ट वगैरे जेव्हा असं ती घालायच्या वेळेस काढलं तर एक काढायला गेलं की दुसरी खाली हे व्हायची किंवा कपाट पूर्ण अस्ताव्यस्त व्हायचं, तर त्याच्यामुळे हे बॉक्स तयार केले आणि आता कपडे ठेवलेले आहे. खूप सुंदर दिसत आहे. तर ते बाकीचं जे कपाट आहे ते तिचं आवडते, मला ते काही आवरण्याची आवश्यकता नाही कारण तिला तिचंच आवडतं. उडदाची डाळ भिजत घातलेली होती तर त्याचे दही वडे करणार आहे आणि काही डाळीचे धपाटे करणार आहे. तर दही वडे करण्यासाठीची जी डाळ आहे ती चांगली बारीक काढून घेतली मिक्सरमध्ये आणि धपाटे करायचे तर ती डाळ काढायची आहे अशी अर्धवट म्हणजे जाडसर. आणि धपाट्यामध्ये टाकण्यासाठी हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरे हे टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला मी याचा, तर मला एक कमेंट आली की ताई काय काय टाकता तुम्ही, म्हणून थोडंसं धपाट्याचं सांगत आहे इथे. तर त्याच्यामध्ये जिरे वगैरे टाकले आणि जी उडदाची डाळ काढून ठेवलेली होती त्याच्यामध्ये ते जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली आणि गव्हाचं पीठ टाकून घट्ट नाही भिजवायचं, खूप पीठ नाही टाकायचं, नाही तर मग ते पिठासारखेच लागतात. पिठाचं प्रमाण अगदी कमीच ठेवायचं की गोळा तयार होईल या पद्धतीने. इकडे आता तयारी करून ठेवली, याचे करणार आहे धपाटे, याचे करणार आहे दहीवडे, कारण उडदाची डाळ भिजत घातली म्हणजे धपाटे पाहिजेच, त्यांना खूप आवडतात धपाटे आणि त्यांचा पण होऊन जातं. दहीवडे त्यांना खायचे नव्हते तर त्याच्यामुळे दहीवडे माझ्यासाठी, श्रेयासाठी आणि धपाटे त्यांच्यासाठी. आणि इकडे श्रेयाने आता तिचं कपाट पण पूर्ण आवरलेलं आहे.
पूर्ण आवरणं झालं, याच्यावरचं राहिलं आवरायचं अजून. हे घेतलेलं आहे फ्लिपकार्टवरून, तर त्याच्यामध्ये अजून ज्या काही वस्तू ठेवायच्या त्या बाकी आहे, पण हे आता आवरणं झालं. हे ऑनलाईन पण पाहिलं होतं आम्ही ऑर्गनायझर, पण ते असं उभं बसलं नसतं, त्याच्यामुळे बॉक्स होते घरी, ते करून पाहिले, म्हटलं जमलं तर जमलं, नाही जमलं तर राहिलं. तर हे पण छान झालं आणि आता व्यवस्थित दिसून राहिले कपडे. त्याच्यानंतर आणखी एक श्रेयानं फोर व्हीलरचाच हा बॉक्स आहे आणि तिने त्याला सर्व तिचे कानातले जे आहे ते या पद्धतीने लावून ठेवले, म्हणजे मग टेन्शन राहत नाही. घालत काही नाही, सोन्याचे आहे कानामध्ये, पण हे भरपूर जमा झालेले तिच्याजवळ. अजून आहे, अजून आहे ना का, अजून बरेच आहे, पण तरी जे जे बसतील ते ते याच्यामध्ये ठेवून दिले आणि हे छान दिसून राहिलं. आणि मागच्या साईडनं पण आहे, हे फोर व्हीलरचं काहीतरी आलेलं आहे, ते आता सर्व्हिसिंग केली तर त्यांनी दिलेलं होतं, पडलेलं होतं तसंच वर, तर तिने याला व्यवस्थित असं कानातले सर्व लावून ठेवले. त्यानंतर आज तिने मेहंदी पण काढली माझ्या हातावर, छानशी अशी दाखवते उजेडात, अशी दिसून नाही राहिली, रंगली पण. आणि याच्या अगोदर एकदा काढली होती, ही दुसऱ्यांदा काढली, पण पहिली काही जमली नव्हती, यावेळी चांगली झाली. मागच्या साईडनं पण काढली, पण माझे हात ओले येतात ती असे. आता उद्या सकाळी रंगीन ती चांगली, पण छान दिसून राहिली. यावेळेसची चांगली काढली, स्वतःच्या हातावर पण काढली आणि माझ्या हातावर पण काढली. बऱ्याच जणींना असं वाटेल की असं का बरं ठेवलं ताईनं उभं, तर असं जर ठेवलं तर फक्त एकच बसतं इथे आणि दुसरं ठेवायला जागा कमी पडते. तर त्याच्याचमुळे हे जर उभं ठेवलं तर जागा पण व्यवस्थित होऊन जाते आणि दोन बसतात, तशा दोन बसत नाही इथे, तर त्याच्याचमुळे हे असं उभं ठेवलेलं आहे. आणि घ्यायला पण पटकन घेता येते, म्हणजे जीन्स कोणती घालायची काय घालायची तिला लगेच समजून येईल. तर असे जर ठेवले तर दोन बसतात. हे पण असं बसत नाही, असं असं आडवं बसत नाही आणि त्याच्यामुळे असं ठेवलं की व्यवस्थित बसतं आणि दिसायला पण चांगलं दिसतं आणि पटकन घेता पण येतात. आणि हे जे आहे हे कडप्प्याचं कपाट आहे, त्याच्यामुळे जे अंतर आहे हे खूप कमी आहे याचं. आणि ऑर्गनायझर ऑनलाईन पाहिले होते आम्ही, याच्यावर पसारा आहे, ते आवरायचं बाकी आहे अजून, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. तर ऑनलाईनचे ऑर्गनायझर पाहिजे होते, पाहिले होते, पण हे मोजलं तर याच्या जे त्याच्या मापाचे काही सापडले नाही आणि मोठं जर असलं तर हा दरवाजा लागत नाही, त्याच्यामुळे हे तंतोतंतच घेणं होतं. आणि शोधले तिनं पण ते काही मिळाले नाही तिला, त्याच्यामुळे हे घरीच केलं. कपड्याचं करायचं होतं पण ते व्यवस्थित काही असं जसं पाहिजे तसं याच मापाचं नव्हतं होत, तर त्याच्यामुळे हे केलं आणि आता पूर्ण कपाट व्यवस्थित झालं. यावर नाही अजून. आणि हे जे घेतलेलं आहे ऑनलाईन, याच्यात अजून अजून पूर्ण जे काही वस्तू आहे त्या ठेवायच्या बाकी आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यावर ठेवलं काही काही नाही, फक्त हे इलेक्ट्रिकचं हेच आहे आणि एक दोन पेनाचं वगैरे ते खाली होतं तर वर ठेवलं गेलं, तर त्याच्याचमुळे हे केले. कार्डबोर्ड बॉक्स होतेच घरामध्ये शिल्लक, तर तिला म्हटलं करून पाहू, चांगलं जर दिसलं तर ठेव तू, नाही चांगलं दिसलं तर राहिलं. ऑनलाईन तिनं बरंच सर्च केलं पण या मापाचं काही तिला मिळालं नाही. आणि हे आवडलं, तिला पण आवडलं आणि मला पण आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. म्हणजे कमी जागेमध्ये भरपूर कपडे कसे बसतील, तर थोडंसं जर या पद्धतीने ठेवलं तर भरपूर बसतात. हे जर आडवं ठेवलं असं तर बसले नसते. मी त्या दिवशी डब्बे दाखवले तर त्याच्यामध्ये 25 किलोचा साखर असं म्हटलेलं, तर तेव्हा एक ताईची कमेंट आली, ताई तुम्ही किराणा कसा भरता? तर किराणा आम्ही दर महिन्याला कधीच आणत नाही. आमचा किराणा असा एकदाचाच असतो. ज्या वस्तू जे पदार्थ खराब होत नाही ते पदार्थ आमचे एकदम असतात, ज्याच्यामध्ये तेल, साखर, हँडवॉश, त्याच्यानंतर हार्पिक वगैरे जे काही आहे ते, साबणं, कपडे धुण्याची पावडर, कपडे धुण्याची पावडर पण जी 3 किलोवर 1 किलो फ्री मी वापरताना त्याच्यामध्ये टाईड, रिन, एरियल हे तीनच शक्यतोवर असतात. तर ह्या पण 3 किलोवर 1 किलो फ्री, कधी 4 किलोवर 1 किलो फ्री असतं. तर ते ह्या वस्तू ज्या आहेत, हे पदार्थ जे आहेत समजा आपण वापरतो ते, तर ते खराब न होणारे मी दर महिन्याला कधीच आणत नाही, एकदमच आणते. आणि दर महिन्याला कोणता किराणा असतो माझा, तर शेंगदाणे जे खराब होतात, खोबरं, हे जे आहेत की आता हे जास्त आणून याचा फायदा नाही, हे खराब होतात. तर असे जे पदार्थ आहेत ते मी दर महिन्याला, म्हणजे दर महिन्यालाही नाही, जसे संपले तसे आणले जातात मग, कारण किराणा भरण्यासारखं काहीच नसतं. तर जे एकदम आणणारे आहे आता खराब होत नाही, तर असे जे पदार्थ आहेत ते माझे असेच असतात. आता तेलाची कॅन आणलेली आहे आणि साखरेचा कट्टा एकदा आणला की बरेच दिवस जातो, तेलाची कॅन पण आता ही बरेच दिवस जाते. तसं जर पाऊच आणलं तर खूप महागात पडतं ते, आणि अशी जर तेलाची कॅन आणली तर ही स्वस्त पडते, पैशाची पण बचत होते. आणि प्रत्येक महिन्याला किराणा संपला, दुकानात जायचं, नेमकं पैशाची अडचण, आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, तर तसं होत नाही या पद्धतीने जर किराणा भरला तर, आणि पैशाची पण बचत होते.
गजानन योग योगेश्वर हाची एक जाणा, हो हाची एक जाणा.
पालखी चालली होती दारावरून, तर ती शूट केली थोडीशी. दर्शनाला वगैरे काही जाऊ दिलं नाही कोणच, म्हणजे कोणीच जात नव्हतं. ती पालखी सरळच समोरच गेली. आणि त्याच्यानंतर तेल गरम करायला ठेवलं, वडे करणार आहे. एका बाजूला तेल ठेवलं, एका बाजूला ठेवलेले आहे कढईमध्ये गरम पाणी करायला. आणि आता करायचे आहे वडे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, थोडंसं हाताला पाणी घेऊन ते फेटायचं चांगलं, इथपर्यंत फेटायचं की एखाद्या वाटीमध्ये जर आपण पाणी घेतलं तर ते जे बॅटर आहे ते वर तरंगायला पाहिजे, पाण्यामध्ये बुडायला नको. तर या पद्धतीपर्यंत ते फेटायचं आहे. त्याच्यानंतर वडे घ्यायचे आहेत तळून, गोल गोल टाकले की छान होतात आणि आतून पूर्ण असे सॉफ्ट वडे होतात, ते खूप छान लागले. चांगले तळून घेतले ते. आणि आजूबाजूला गाण्याचा आवाज होता, गणपती बाप्पा बसलेले आहेत, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर टाकणं सुरू आहे. आणि त्याच्यामुळे इथे इथे बोलली मी, पण ते काही नंतर कट करावं लागलं मला. ते पाण्यामध्ये टाकले आणि परत आता त्याच पद्धतीने सर्व तळून घ्यायचे. तर काही पाण्यामध्ये टाकले मी, काही तसेच ठेवले, कारण दोघी जणी आहे, एवढे काही आम्हाला लागणार नव्हते. तर हे नंतर मग नंतरही कामात येतात दुसऱ्या दिवशी. आणि धपाटे पण चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. थापण्याची पद्धत तर माहितीच आहे, कपडा घेतला, कपड्यावर थापले आणि त्याच्यानंतर तव्यावर ते चांगले भाजून घ्यायचे. कधी गॅस कमी करायचा, कधी जास्त वाढवायचा आणि अशा पद्धतीने चांगले असे भाजून घ्यायचे. खूप छान लागतात हे पण धपाटे. त्याच्यानंतर दही, दह्यामध्ये साखर टाकली आणि चांगलं मिक्स करून ठेवून दिलं हे. आणि जे हे केलेले होते वडे ते पाण्यामधून त्यातलं पाणी पूर्ण काढून ठेवलं, ते साईडला ठेवलं. आणि धपाट्यासोबत यांना खायचा होता ठेचा, तोही टमाटा टाकून. तर अगोदर मिरच्या छान भाजून घेतल्या, त्याच्यामध्ये टमाटा टाकलं, ते पण भाजून घेतलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसण मीठ हे टाकून त्याचा ठेचा चांगला करून घेतला. मी जेव्हा मिरच्या भाजते तेव्हा तेल काही वापरत नाही, तर सकताळते जेव्हा तो ठेचा तेव्हा ते तेल टाकत असते. थोडंसं तव्यावर तेल टाकलं आणि हा ठेचा चांगला सकताळून घ्यायचा, खूप छान लागतो. त्याच्यानंतर वड्यावर दही टाकलं आणि त्याच्यावर कोणी हिरवी चटणी किंवा लाल चटणी ती काही केली नाही, तर लाल मिरची पावडर आणि वरून चवीप्रमाणे थोडंसं मीठ ते टाकलं आणि वडे पण खूप छान झालेले होते. तर दही वडे झाले तयार, धपाटे पण तयार झाले आणि ठेशासोबत खाऊन राहिले ते. तर धपाट्याच्या सोबत आपापल्या आवडीनुसार खात असतात. म्हणजे आम्हाला दही आवडतं, मुलांना आणि आम्हाला. त्यांना ठेचा किंवा टमाट्याची चटणी जी सुकी आहे ती, काही तूप साखर असं पण खातात, तूप गूळ पण चांगला लागतो त्याच्यासोबत. आपापली चॉईस आहे त्याच्यासोबत काय खायचं, कारण ते तिखटच असतात. आणि आम्हाला खायचे होते दहीवडे, त्याच्यामुळे मला आणि श्रेयाला दहीवडे केलेले, त्यांना धपाटे केले आणि बापाची आरती वगैरे झालेली आहे. आणि आता हा व्हिडिओ पण बराच मोठा झालेला असेल, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.